व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. मित्रांनो, गेल्या चार दिवसापासून कोकणामध्ये आहे, तीन चार दिवस झाले. आता मी आहे संगमेश्वरमधलं देवरुख जे आहे त्या देवरुख बाजारपेठेमध्ये आहे आणि पाठीमागे बघता माझ्या देवरुखमधलं एक प्रसिद्ध मंदिर आहे, देवालय आहे, सोळजाई ग्राम ग्रामदैवत. बघा, सोळजाई ग्रामदेवी मंदिर म्हणून आहे. या मंदिरात मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान मंदिर आहे. इथलं देवरुखवासी यांचं ग्रामदैवत आहे, यांचं श्रद्धास्थान आहे. तर या मंदिरला मी इथे भेट दिली काल. त्यांचं इथं भक्त निवास आहे, तिथे मी थांबलो होतो. तर या माझ्या बाजू मंदिरचा असा गेट आहे बघा, तर हळूहळू जा. हे प्रवेशद्वार आहे मंदिरचं. प्रवेशद्वारमध्ये तुम्ही आलात की हे इथे दोन हत्ती आहेत. मंदिरमधले एंट्री करताना हे दोन हत्ती आहेत. त्यानंतर इथे छोटीशी मूर्ती आहे. मूर्तीवरती असं नाव नाही आहे, त्यामुळे मी नाही सांगू शकत कुठली मूर्ती आहे ते. ठीक आहे. हा मंदिरच्या इकडे प्रवेशद्वार आहे, गेट आहे. बघा, किती सुंदररित्या मंदिर बांधलं आहे. या मंदिरचा हॉल आहे. हा मंदिरचा हॉल आहे बघा. आपण आता आतमध्ये एंट्री केली की पहिले मी तुम्हाला या सगळ्या मूर्त्या दाखवतो. देव केदारलिंग प्रसन्न, देवी जुगाई, देव धनियाकार, देव भैरोबा, श्री देवी महालक्ष्मी, श्री देवी सोळजाई. बघा, हे कुणी कुणी वर्गणी दिले मंदिराला, जीर्णोद्धार देणगीदार आपण बोलू शकतो त्यांना. त्यांची इथे नावं आहेत. मंदिरच्या आजूबाजूचा परिसर आहे. तिथे असं छोटेखानी गार्डन तयार केलं आहे बघा. खूप छान, खूप छान पद्धतीने हे मंदिर प्रसन्न वाटते इथे आलो की. आमची फॅमिली आली आहे, ही माझी मिसेस आहे, वहिनी आहेत, आमचा छोटा बाबू आहे विवस्वान.
खाऊ नाही बाबू, इथे कुठे खाणार आपण?
बोलतो तू व्हिडिओमध्ये बोलतो?
ते बघ काय बोलतात.
ए बाबू, मूड नाहीये. ठीक आहे, चला.
हा चल.
हे दादा आहेत मंदिरमधले. दादा दोन मिनिटं या ना, जरा मंदिराबद्दल माहिती द्या ना. तुमचं नाव सांगा आणि तुम्ही इथे काय करता आणि थोडक्यात मंदिराबद्दल एक माहिती द्या ना आपल्या.
मंदिराबद्दल माझं नाव राजेंद्र गंगाराम गुरव.
हां,
आमची पाच वर्षांनी गुरव किती
इथे मग देवीच्या पाया साईडला उभे राहा, म्हणजे देवी पण दिसेल. इकडे या असं थोडं. बोला.
राजेंद्र गंगाराम गुरव.
हां
आमची पाच वर्षांनी गुरव किती म्हणजे पाच, आम्ही पाच जण आहे.
हां.
ते प्रत्येक गुरुवारी एक एक वर्ष अशी गुरवकी येते. मग आता दोन
आणि मंदिरचं मंदिराचा इतिहास काय आहे? कधी मंदिर बांधलंय?
आता झाली जरा बारा बारा वर्षासाठी म्हणजे जीर्णोद्धार झाला, बारावा बारावा जीर्णोद्धार झाला.
ओके. एक मंदिर जागृत देवस्थान आहे आणि खूप जुनं देवस्थान आहे.
आणि चव्वेचाळीस खेळाची मालकीण आहे, नवसाला पावणारे.
बरं, बघा मंदिराचा इतिहास थोड थोडक्यात सांगितला आहे. आपली देवी ही नवसाला पावणारी देवी आहे. बेचाळीस खेड्यांचं ग्राम चव्वेचाळीस खेड्यांचं ग्रामदैवत आहे.
चव्वेचाळीस चव्वेचाळीस हां, हो,
मंदिराचा बारा वर्ष नवीन बारा वर्ष झाली मंदिराला, पण एवढं नवीन बांधकाम केल्यासारखं वाटतंय.
जीर्णोद्धार झाला.
पण इथलं मंदिर आहे हे खूप जुन्या पद्धतीचं आहे.
हो, यात्रा असते, देवदीपावलीला यात्रा असते, लोटांगण यात्रा मोठी असते.
इथे यात्रा किंवा जत्रा वगैरे? हां हां. त्या यात्रेमधले वैशिष्ट्य किंवा विशेष असं काय?
यात्रेमध्ये लो वैशिष्ट्य म्हणजे लोटांगण वैशिष्ट्य आहे.
हां
म्हणजे नवसाला व नवस बोलतात, माझ्या बाळाला काय बरं वाटू दे असं, मग ते नवस भेटतात असं पावणारे.
हां. नवसाला पावणं नवसाला पावणारी देवी आहे आणि ज्यांचे नवस पूर्ण होतात ते इथे नवस फेडण्यासाठी येतात.
हां, हो, ते फेडायला येतात, फेडण्यासाठी येतात, नैवेद्य दाखवतात.
तर जर आपण कोकण कोकणवासी आहात, देवरुखकर आहात, तर ते ऑफकोर्स येतात, पण बाहेरचे लोक आल्यानंतर पण इथे यांनी त्यांच्यासाठी भक्त निवास म्हणून सोय केली आहे.
हां, फक्त निवास सोय केली आहे.
तर आम्ही सुद्धा कालच आलो होतो. इथले जे मंदिराचे विश्वस्त आहेत, अध्यक्ष आहेत बापू गांधी म्हणून, त्यांना मी संपर्क केला असता त्यांनी आम्हाला इथे राहण्याची सोय केली.
बाबू गांधी.
गुरव साहेब आहेत, पुजारी आहेत, त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. भक्त निवास म्हणून वरती रूम बांधलेले आहेत छानपैकी. तिथे आतमध्ये संडास बाथरूमची सोय आहे, प्रशस्तीय रूम आहेत. त्यांनी चांगली अशी सोय केली आमची. आपण जर लांबचे रहिवासी असाल आणि इथं तुम्हाला राहण्याची काही अडचण असेल तर त्यांच्यासाठी पण त्यांनी छान छान प्रकारे अशी सोय करून दिली आहे. तर आपण कोकणा कोकणाच्या व्यतिरिक्त मुंबईवरून इथे येत असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या. आम्ही आज भेट दिली होती. छान असं त्या दादाने आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देईन आणि इथेच थांबेन. आई सोळजाई देवीचा विजय असो.
मित्रांनो नमस्कार. आपण आता एक व्हिडिओ बनवला मंदिराबद्दल. तर मंदिराचे इथले प्रशासकीय जे सांभाळतात पूर्ण मंदिर, व्यवस्थापक बोलू शकतो आपण त्यांना, ते आहे शिंदे साहेब म्हणून. त्यांना विचारूया की इथली मंदिरामधली कशी व्यवस्था ते सांभाळतात किंवा काय अजून इथले वैशिष्ट्य आहेत, काय विशेष मंदिराबद्दल माहिती आहे ती विचारूया. बोला शिंदे साहेब, तुमची ओळख द्या.
माझं रवींद्र बाळकृष्ण शिंदे.
हां हां
मी म्हणजे इथं पायाभरणी झाली तिथपासून व्यवस्था सांभाळतो.
सांभाळतात. अच्छा,
देवाची देवळाची पायाभरणी झाली तिथपासून दोन हजार तेरा सालापासून.
ओके.
हां
मंदिर कधी नवीन बांधलं? दोन हजार तेरा साली.
तेरा साली सुरुवात झाली, पंधरापर्यंत पुरं झालं.
हम्म,
पंधराला पंधरा नऊ दहा अकरा बा नऊ दहा अकरा एकोण दोन हजार पंधराला जीर्णोद्धार झाला.
हम्म, हम्म. बाकी व मंदिरामध्ये अजून काय इथे तुम्ही सुविधा देता?
त्याच्यानंतर नऊ नवरात्रातून नऊ दिवस देवीचा उत्सव असतो.
उत्सव. हम्म,
हां, त्याच्यामध्ये विणा घेतली जाते.
हम्म,
ते नऊ दिवस खाली ठेवत नाही, म्हणजे सात दिवस खाली ठेवत नाहीत.
हम्म.
ते प प्रत्येक वाड्यांच्या पाळ्या लावतात आणि ती विणा घेतात.
किती वाडे आहेत टोटल देवरुखमध्ये?
अडतीस वाड्या आहेत.
अडतीस वाडे आहेत.
हां,
आणि हे किती देव गावांचं ग्रामदैवत आहे?
देवरुख गाव म्हणजे देवरुख गाव वेगळं आहे, पण ती बा सोळजाई आहे ना, ती चव्वेचाळीस खेड्याची मालकीण आहे.
म्हणजे आता
देवरुखच्या आजूबाजूच्या चव्वेचाळीस खेडी ते देव त्यांच्या तिच्या अधिकारात आहे.
हम्म, हम्म.
हां,
बघा, अशी देवीची महिमा आहे. खूप छान पद्धतीने मगाशी पुजारी साहेब आहेत त्यांनी माहिती दिली.
आणि
आणि हे व्यव हां.
देवदिवाळीला लोटांगणाचा कार्यक्रम होतो.
हम्म,
त्या पारापाराच्या बाटल्या ठेवतात, ज्या पाराच्या बाटल्या ठेवतात, ते आल्यानंतर लोटांगण घालतात.
हम्म, हम्म. धन्यवाद, खूप छान माहिती दिलीत.
हां
मी व्हिडिओ इथेच थांबवतोय आणि त्यांना शुभेच्छा देतो तुमच्या कामाला.
हां.
आम्हाला पण खूप छान सहकार्य केलं. Thank you.